नमस्कार मित्रांनो, Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की घरकुल योजनेचा सर्वे हा चालू आहे आणि कदाचित जी काही लास्ट तारीख आहे ती पंधरा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या घरकुल योजनेसाठी राज्य शासनाकडून पन्नास हजार प्रोत्साहन रक्कम ही वाढीव देण्यात आलेली आहे आणि याचा एक जी आरसुद्धा आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जी आर पाहत असाल की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस आणि एकोणतीस अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिशातून पन्नास हजार इतकी वाढीव रक्कम देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, जो काही घरकुल योजना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल दिले जातात आणि त्या लाभार्थ्यांना आता राज्य शासनाकडून पन्नास हजार इतकी अतिरिक्त वाढ ही देण्याबाबतचा जी आर आहे. तर मित्रांनो, घरकुल योजनेचा सर्वेसुद्धा हा चालू आहे. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण की पंधरा मे ही लास्ट तारीख आहे. त्याच्या अंतर्गतच तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि या जी आर अंतर्गत एक महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण आहेत. कच्च्या घरांना म्हणजे जे ज्यांचे कच्चे घर असतील त्यांना एक चांगलं घर मिळावं असा हेतू सरकारचा आहे. आणि याच माध्यमातून जो काही हा जी आर आहे, या जी आरच्या माध्यमातून जी योजना ही राज्यामध्ये राबवली जात आहे, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कच्च्या घरांसाठी त्यांना घर दिलं जातं आणि याच योजनेसाठी आता पन्नास पन्नास हजार प्रोत्साहनपर रक्कम ही राज्य शासनाकडून वाढीव देण्यात येत आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा शासन निर्णय काय आपण ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की उपरोक्त पार्श्वभूमीवर सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने पुढीलप्रमाणे हे निर्णय घेतलेला आहे की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन आणि तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात हे येणाऱ्या अनुदानात राज्य हिशा राज्य हिशातून रुपये पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या रकमेमधून पस्तीस हजार हे अनुदान असेल घरकुल बा बांधकामासाठी, तर पंधरा हजार इतके अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलो वॅटचं मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरिता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान हे देय राहणार आहे. म्हणजे मित्रांनो, राज्य शासनाकडून जे काही हा पन्नास हजार वाढीव रक्कम देण्यात येत आहे त्या अंतर्गत पस्तीस हजार रुपये हे घरकुल अनुदानासाठी असेल आणि पंधरा हजार रुपये हे सौर ऊर्जेसाठी असणार आहे. म्हणजे एक किलोचं वाट एक किलोचं वॅट जर तुम्हाला सौर ऊर्जा हे तुमच्या छतावरती लावायचं आहे तेव्हाच तुम्हाला हे पंधरा हजार रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारची योजना आहे आणि याच योजनेच्या माध्यमातून राज्यामध्ये जी काही ही घरकुल योजना आहे राबवली जात आहे. ज्यांना कुणाला घरकुल मिळाला असेल त्यांच्यासाठी आता जी काही रक्कम आहे पन्नास हजार वाढीव रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचं आपण काम करत आहोत की जेणेकरून काही लाभार्थ्यांना माहिती नसेल की जी काही योजना आहे प्रधानमंत्री घरकुल योजना, त्यांना हप्ता पडला असेल परंतु आता त्यांना वाढीव रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि त्याच अंतर्गत आपण हा जी आर पाहिलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना किंवा शेतकरी बांधवांना हा नक्की व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.